मित्रांनो, घरकुल योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म जर reject झाला असेल, कोणत्या कारणाने reject झाला याबद्दलची आपण पूर्ण लिस्ट बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ह्या पी एम ए जी वायच्या लिस्टवर वेबसाईटवरती यायचे. याची आपण जी वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊ. तुम्हाला या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात अगोदर इथं खाली आवाज सॉफ्ट या ऑप्शनवरती यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे जे आवाज सॉफ्टचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे खाली बघा रिपोर्ट या ऑप्शनवरती इथे ऑप्शन बघा डाटा एंट्री रिपोर्ट, दोन नंबरला रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे इंटरफेस ओपन होते. ए बी सी डी असे ऑप्शनमध्ये बरेच ऑप्शन दिले आहे. आपल्या खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर जे ए एफ जे ऑप्शन आहे ई एम एस रिपोर्ट, याच्यावरती आपल्याला तीन नंबरचं जे ऑप्शन आहे, जे एक दोन तीन नंबरमध्ये इथे तीन नंबर जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही इथं दोन ऑप्शन जे आहे अगोदरच येऊन जातात. आल्यानंतर इथं स्टेट तुम्हाला निवडायचं आहे. तुमचं जे स्टेट आहे, स्टेट निवडल्यानंतर तुमचा जो तुम्हाला इथे विचारेल तुमचा जो जिल्हा आहे, जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो तालुका आहे, तालुका पण तुम्हाला विचार, तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या गावाचं नाव जे आहे, गावाचं नाव विचारेल. गावाचं नाव लिस्टमध्ये सर्च करून व्यवस्थित सर्च करायचे. गावाचं जे नावाचं जे पहिलं अक्षर त्या नावावर डायरेक्ट जाऊन तुम्ही बघू शकता. तुमचं गावाचं नाव निवडायचं आहे. निवडल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे एक तुम्हाला इथे एक प्रश्न विचारेल, the answer is, याच्याबद्दल आपल्याला जे ऐंशी प्लस नऊ याचं एकोणनव्वद इथं उत्तर द्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खाली
चालव.
तुम्ही इथे बघू शकता तुमचं जी गावाची लिस्ट आहे ती इथं आलेली आहे. लिस्ट आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे जे रिजेक्टचं जे ऑप्शन आहे लिस्टच्या साईडला एकदम कोपऱ्यात दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता reject, ज्या लोकांचे फॉर्म reject झालेले आहे त्यांच्या खाली यायचं आहे, तुमचं नाव सर्च करून घ्यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रिझन रिजेक्टच्या रिज रिझनमध्ये तुम्ही इथं तुमचं जे नाव बघितल्यानंतर आधार नंबर शॉर्ट बारा डिजिट हे पास झालेलं नाही आहे, कारण हा फॉर्म reject झालेला आहे. इथे रिजेक्टचे ऑप्शन आले बघा ह्या ज्या लाभार्थ्यांच्या सूचीच्या जवळ तुम्ही बघू शकता. इथं खाली पण बरेच जण आधार नंबर ऑलरेडी एक्झिट दाखवत आहे. अगोदर पण फॉर्म भरलेला आहे, परत फॉर्म भरल्यामुळे रिजेक्ट reject झाले. दोन्ही तिन्ही स सर्व फॉर्म हे reject झालेले आहे. आणि खाली बघू शकता इथं wrong data type lake format, जाग्याचं जे माप आहे ते चुकीचं टाकलेलं, reject by bank the account number does not exist, ब अकाउंट नंबर चुकीचा फिलअप केल्यामुळे हा reject झालेला आहे. बरेच असे फॉर्म तुम्ही reject झालेला फॉर्म तुम्ही बघू शकता. हे बघा U I D never enable to for D B T हे पण reject झालेलं आहे. तुमचे डी बी टी जे ॲक्टिव्ह आहे इनॲक्टिव्ह आहे त्याच्यामुळे हे reject झालेले आहे. साधे सोपे रिजेक्टचे ऑप्शन आले, हे तुम्ही अगोदर करून घ्यायला पाहिजे, कारण की नंतर हे फॉर्म भरल्यानंतर हे reject करण्यात येते. अशा प्रकारे तुम्ही रिजेक्टची सूची बघू शकता, कोणाचा reject झाला आहे, कोणाचा अप्रूव्ह झाला आहे. व्हेरीफाय झाला असेल तर चांगली गोष्ट आहे, reject झाला असेल तर तुम्हाला परत फॉर्म भर भरता येईल, भरून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.